नमस्कार मित्रांनो, खरीप हंगाम 2024-25 या हंगामाकरता शेतकऱ्यांना नॅनो युरिया व नॅनो DAP हे khate 100% अनुदानावरती दिल्या जाणार आहे आणि त्यासाठीचे ऑनलाईन अर्ज हे Maha-DBT पोर्टलवरती सुरू झालेले आहेत आणि तो अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला mahadbt.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे.
या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला आपला वापरकर्ता ID किंवा आधार क्रमांक टाकून आपल्याला आपलं लॉग इन हे करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी आधार सिलेक्ट केलेला आहे, त्यामुळे आपला आधार नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर OTP या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला OTP पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक OTP पाठवण्यात येईल, जो आपला आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक असेल त्या मोबाईलवरती आपल्याला हा OTP पाठवण्यात येत असतो. तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP तपासा यावरती क्लिक करून आपल्याला आपलं लॉग इन हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर मुखपृष्ठ यावरती यायचं आहे. त्यानंतर अर्ज करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही बाबी दिसतील, तर त्यामधील आपल्याला बियाणे, औषधे व khate या बाबीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कशा प्रकारे आपला तालुका, आपलं गाव, त्याचप्रमाणे आपला गट क्रमांक हा आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बाब निवडामध्ये आपल्याला khate हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं पीकसुद्धा निवडून घ्यायचं आहे. आपल्याला कापूस या पिकासाठी पाहिजे किंवा गळीत धान्य म्हणजे सोयाबीन वगैरे इतर कुठल्या पिकासाठी पाहिजे ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला कापूस पाहिजे, त्यामुळे आपण या ठिकाणी कापूसवरती क्लिक केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कुठलं खत पाहिजे तर आपण या ठिकाणी नॅनो किंवा DAP हे सिलेक्ट करू शकता. आपण या ठिकाणी DAP select करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपलं क्षेत्र टाकून घ्यायचं आहे. किती क्षेत्रासाठी आपल्याला हे पाहिजे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जतन करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला आपली माहिती हे जतन करून घ्यायची आहे. त्यानंतर इतरही आणखी आपल्याला जर समाविष्ट करायचं असेल, आपल्याला जर नॅनो युरिया पाहिजे नसेल, आपल्याकडे जर क्षेत्र असेल तर आपण ते देखील या ठिकाणावरनं आणखीसुद्धा घटक आपण या ठिकाणावरनं निवडू शकतो. त्यानंतर पुन्हा आपल्याला मुखपृष्ठ यावरती यायचं आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला पहा या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपण सिलेक्ट केलेल्या बाबीला आपल्याला या ठिकाणी प्राधान्यक्रम द्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी एकच बाब सिलेक्ट केली, त्यामुळे आपण एक हे सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर या ठिकाणी जो चेकबॉक्स दिसत आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्याचे सर्व अटी आणि शर्ती मला लागू राहतील यावरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला 23 रुपये 60 पैशाचं हे पेमेंट आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला मेक पेमेंट यावरती क्लिक करून आपलं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. पेमेंट आपण डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा IMPS किंवा UPIच्या माध्यमातून हे पेमेंट करू शकतो किंवा QR कोडच्या माध्यमातून देखील आपण हे पेमेंट करू शकतो. तर आपण या ठिकाणी QR code select करतो आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट QRवरती क्लिक करायचं आहे. भीम UPI आपण या ठिकाणी निवडलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला मेक पेमेंट यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे
त्यानंतर QR code scan करून आपल्याला हे 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. मध्ये आहे. तर या ठिकाणी प्रोसेस ही कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रिंट रिसिप्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि आपली रिसिप्ट हे आपल्याला डाउनलोड करून किंवा प्रिंट काढून घ्यायची आहे. आपल्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे khate आपल्याला मिळतील. एका एकरासाठी आपल्याला 2 बॉटल मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.